नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बैलांना खायला ठेवलं आहे, सर्जाला मुरगाच ठेवला आहे दोन्ही पण बैलांना. आणि चला आता गायांना नाही, गायांना नंतर उजेड झाल्यावर गायांना खायला ठेवायचं. हिऱ्या बस बस, तुला पण नंतर. आता बैलांना जरा अर्जंट होतं ना, म्हणून बैलांना खायला ठेवले, बाकीच्या गुरांना नंतर. कारण हिऱ्याला जरी ठेवलं असतं ना तरी मग बाकीच्या गायांनी ओढ घेतला असता. इकडं सकाळ सकाळी आपलं मळायचं चालू आहे, त्यासाठी आज जरा लवकर वर केलंय. हे आपल्या सोयाबीनचा घरापासला ढिगूर आहे ना, तर तो मळायचं चालू आहे आता. आणि आपली सोयाबीन कशी की असं झालं आपलं मळायचं. यांचं सगळ्यांचं चालू आहे आराम. वृंदा तिकडं फक्त लाली उभा आहे, नाही तर बाकी सगळ्या बसल्यात आणखीन. गंगा. सकाळी 4:30 वाजता उठून 8 वाजता आपली सोयाबीन मळायची झाली पूर्ण. म्हणजे इथं जेवढा ढिगूर होता ना तर तेवढा खाली झाला. आपल्याला भुस्सा तेवढा झाला बरं का. समोर जो डोंगर दिसतो ना छोटवाला, तर तेवढा भुस्सा आपल्याला झाला. आणि एवढी सोयाबीन झाली एवढ्या गोण्या. तर ह्या गोण्या अंदाजे एक 22-23 गोण्या असतील तरी आपण मोजू. एका गोणीचं वजन अंदाजे 70 किलो असेल, 65 ते 70 किलो किंवा जास्तीत जास्त 75. कारण ह्या गोण्या लहान आहेत आणि पलीकडे आपल्या खुराकाच्या गोण्यात नाही पांढऱ्यावाल्या, तर त्या मोठाल्या गोण्यात तर त्या 80 किलो भरतात, एक 75 तरी आपण फुल भरल्या नाहीत ना तर एक 75 किलो पकडू त्या गोण्या. तर गोण्या मी काउंट करतो, 1 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28 29 30 31. आणि छोटीवाली ह्याच्यात जरा माती आहे तर ही राहू द्या, ह्याच्यात माती आहे पण या बाकी सोयाबीनीत माती नाही. तर किती मोजलं तरी 32 गोणे आहेत, 31 32. तरी सोयाबीन पण छान झाली माझ्या मते. तरी सोयाबीन आपल्याला छान झाली. 3 एकर क्षेत्रातली सोयाबीन ही, म्हणजे 2.5 एकर. हा आपलं इथलं उन्हाळ्यात चुकवतात ते एक शेत सगळ्या शेवटचं ते एक एक दोन, आणि आंब्यावालं शेत समजा अर्धा एकर पकडू आणि इथं थोडंसं होतं. हा 2.5 2.75 एकर शेतामधली सोयाबीन ही 30 गोण्या आणि 70नी तरी 10 गोण्याची 7 क्विंटल, 7 त्रिक 21, हा 20 क्विंटल सोयाबीन झाली म्हणायचं आपल्याला. 20 क्विंटल होईल ही सोयाबीन. तरी हिचं थोडंसं वजन कमी होणार बरं का. सध्याला आपल्याला 2-4 उन्हं द्यायचेत ना, उन्हं दिल्यानंतर परत ह्या बियांचं वजन कमी होतं. तरी चला, 4:30ला उठलो होतो मी सकाळी आणि त्याच्यानंतर मळीयंत्र आपण 5 वाजता चालू केलं होतं, तर 8 वाजेपर्यंत सगळं झालं आपलं क्लिअर, म्हणजे सगळं ट्रॅक्टर पण गेलं आणि आम्ही पण इथला भुसा थोडासा इथल्या वरच्या शेडमधल्या गुरांना टाकला भुसा. आता सगळे कामं झाले, तर आता मी आंघोळ करतो, मग फ्रेश व्हायचं, मग परत मग बैलांचे कामं वगैरे बघायचे. चल सरजा, बैलांना गवत खायला आणलं होतं. सरजा गवत बसला काय? अरे सरज्या, हेच जर गवत मी हिऱ्याला टाकलं ना, तर हिऱ्या ह्याला आवडीने खाईन राव. सरज्या, आणि तू गवतावर बसला. बरं, आता बैलांना मला आवतावरच न्यायचं, त्याच्यामुळे त्यांना थोडं गवत टाकलं होतं खायला. सरजा तर बसला गवतावर, चिमण्याने बी नीट खाल्लं नाही, काड्या तशाच ठेवल्यात खाली. चिमण्या बी गवतावरच बसलाय. ह्यांना सकाळी खायला टाकलं होतं, बसलेत. तुला नाही रे बाबा, तुम्हाला कोणाला नाही. थांबा, हिऱ्या खातोय का बघू आता बायला पुढचे, काय माहीत. हिऱ्याला बी जास्त झालेलं असतं. हा खातोय. मी म्हटलं ना, हे बैल लय नाटकी. हिऱ्या गवत खातोय, हिऱ्या खातोय, सगळे गुरं खाते पण बैल खात नाहीत, लय नाटकी ते. सरजा उठ, सरजी, सरजा उठ, ए उठ उठ. आज मी परत बैलांना आवताला धरलं होतं, तर त्या झाडापासून इथपर्यंत आवथानात आले. आणि आज पण कालच्याच टायमावर आबाळ आले. आज लवकर आवत धरायचं होतं, पण सोयाबीन मळायचं वगैरे, नंतर जेवण वगैरे, गुरांचे कामं, लय उशीर झाला आवत धरायला. आता किती वाजले तुम्हाला टाईम सांगतो. आत्ता 2:45 वाजलेत. आज एवढं शेत झालं असतं, म्हणजे इथून त्या बांधापर्यंतच राहिले, तर तेवढं आणि वरच्या साईडला थोडंसं राहिले आणि अर्धा तास वगैरे, म्हणजे आज हे शेत नीटच करायचं होतं. पण काय माहीत, आभाळ तर भरपूर आले, त्याच्यामुळं शेत नीट होईल नाही होईल सांगता नाही येणार. आणि सगळीकडून आभाळ आलेले. आणि काल पण असंच वातावरण तयार झालं, तर थोडंसं टिपके आले, थोडेसे टिपके आल्यानंतर वातावरण म्हणजे पाऊस बंद झाला आणि वातावरण शांत झालं. मग आज काय माहीत काय होते ते. चला, उत्तर हाणाय चालू करतो मी. चल सरजी. गवत निघतंय व्यवस्थित, ह्याच्यात लाकड्यावर धरले ह्या शेतात. तर मित्रांनो, आता बैलांना सोडले दुपारच्याला, त्यांना पाणी वगैरे पाजले, त्यांना त्यांच्या जागेवर बांधले. चिमण्याला मुरघास खायला ठेवलाय. सकाळी भुसा खायला ठेवला होता मी सोयाबीनचा, तर त्यांनी भुसा खाल्लाच नाही. परत मग मी कॅरेटमध्ये काढून ठेवला भुसा आणि चिमण्याला एक कॅरेट मुरघास, सर्जाला एक कॅरेट मुरघास. मग मुरघास आणि बस होईल त्यांना. ए सर्जा, पलीकडे सर, गवत तर नीट खाल्लं नाही. धर खा, मुरघास खातील आता हे, व्यवस्थित खातील. बाकी इथले गुरं आज म्हणजे चरायला बांधले जरा थोडीशी जागा बदलून. हे गुरंच म्हणजे शेतात नाही चरायला गेले, इथं जवळच बांधले दुसरीकडे.
ह्या पिल्लीला मी मुरघास खायला ठेवला आहे. हिला लय आवडतो मुरघास. हिला दुसरं काय नाही दिलं ना तरी जमते, सारखा मुरघास दिला ना तरी जमते. ते आता चांगली व्हायला लागली, त्यामुळे तिला कंटिन्यू मुरघास दिला तरी काही अडचण नाही, कंटाळत नाही ते मुरघास खायला. आणि जरशा काय आत्ता भैया चाऱ्याला घेऊन गेलाय, बाकी ह्या गावरान गाय आज घरीच आहेत. ह्यांना आज मुरघास खायला टाकला होता, म्हणजे सकाळी येऊन भुस्सा खायला टाकला होता आणि त्याच्यानंतर मुरघास खायला टाकला होता. हे सगळे आज घरीत, कारण की आज आपण सोयाबीन मळली होती ना, तर ती सोयाबीन आपल्याला तिथले जे गोण्या होत्या ना त्या 30, 31, 32 गोण्या, तर त्या सगळ्या गोण्या आपल्याला घरात आणायच्या होत्या. तर त्याच्यामुळं मग पप्पांनी तिथल्या गोण्या घरात आणल्या, पप्पांनी आणि भैयानी. मी तर गेलो होतो आवतावर, त्याच्यामुळे हे आज गुरं घरी आहेत सगळे. हे बघा, घरात इथं टाकली ही सोयाबीन आपली एवढीच. अरे, ते सोपे उचलेली नाही त्यांनी, अशी मोकळी ठेवली, कारण की आता हवामान अंदाजाने पाऊस सांगितला ना 7-8 दिवस, मग तिला जर गोणी ठेवलं असतं ना तर थोडीशी बुरशी आली असती तिला आणि सोयाबीनचा कलर काळा झाला असता. मग त्याच्यामुळं गोणी सोयाबीन खराब होऊ नये, तर त्याच्यामुळे आपण हॉलमध्ये मोकळी ठेवली आहे. म्हणजे मोकळी झाली ना, मग हिचा कलर तरी बदलणार नाही. तसं तर हिला एक दोन तीन ऊन द्यायचेच बरं का, पण सध्याला ऊनच पडत नाही, रोज आभाळ येतं ना. मग आभाळात परत पाऊस आला की मध्ये घ्यायची, पाऊस उघडला की बाहेर घ्यायची. आणि लय मोठी सोयाबीन आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला 7-8 दिवस तरी हिला हॉलमध्येच मोकळं ठेवायचं आहे सोयाबीनला. गेल्या वर्षी पण आपण अशीच मोकळी ठेवली होती आणि गेल्या वर्षीच्या आधी पण 2-3 वर्ष झालं आपण अशीच मोकळं ठेवतो सोयाबीनला. ए चिमण्या, मुरघास सांडलास तू इथं. थांब आता तुला आता मोगडाच धरायचा आहे. जो मी इथं पाठीमागच्या शेतात धरला होता ना, तर तो मोगडा मी जू वगैरे व्यवस्थित त्याला रस्सी वगैरे लावली, तर त्याने आपल्याला ते शेत आहे ना, त्या शेताच्या चारी बाजूनी त्या मोगड्याने थोडंसं शेत नांगरायचं आहे, कारण की शेत कडेने आपण गुरं बांधली होती ना, खालच्या कडेने आणि इकडच्या कडेने, तर ते गुरांच्या तुडव्याने शेत थोडं कडक झाले, मग ते कडीचं शेत थोडंसं मऊ होईल. तर त्याच्यामुळे आता मोगडा हाणायचा आहे थोडा वेळ. मी जाणार आहे बैलांना घेऊन, बैलांनी खाल्लं आहे पण. आता हौदातल्या पाण्यात बघा पाऊस कसा पडतोय, थोडा थोडा नॉर्मल. हां, असं बघितलं तर वाटत नाही पाऊस पडतोय, पण थोडा थोडा नॉर्मल पाऊस पडतोय. तर मित्रांनो, इथपर्यंत मी काळ शेत आहे ना, तर इथपर्यंत आवत आणलंय. उगं थोडंसंच राहिलं, एक पाटभर सुद्धा रान नसेल, एक 2-3 मोरडानाचं. तर बैलांना आता हा मोगडा झोपला, ह्या मोगड्याने मी शेत व्यवस्थित करतोय. आता फोन मी ठेवून देतो, बाहेरच काढणार नाही, कारण की पाऊस चालू आहे बाहेर थोडा थोडा. पण थोड्या पावसात तर काम करावंच लागेल. मोठा पाऊस असेल तर काम बंद केलेलं जमतं, पण छोट्या पावसात नाही बंद करायचं काम. पाऊस पण गरजेचाच आहे. हा, आणि इकडं कडीला काय झालं होतं, गवत बघा ना बैलाच्या पायापाशी समोर बैलांच्या किती गवत आहे. तिकडं गवत नव्हतं ना मध्ये सेंटरमध्ये शेतात, तर त्याच्यामुळे तिथं आऊत चाललं, पण इकडं आऊत चालणार नव्हतं.
तर आवतानी गवत निघलंच नसतं, म्हणून हा मोगडा झोपलाय. मोगड्याने गवत निघतंय आणि मोगडा हाणल्यानंतर ह्याच्या मोगड्यावर परत आवत हाणायचे ह्याच जागेवर. आताक्षी पाऊस थांबलाय. आता मी मोगडा सोडून लोखंडी आवत झोपले. ज्या शेताला मी मोगडा आणला होता ना, तिथे एकदा परत एकदा लोखंडी आवत हाणून घ्यायचे, म्हणजे राहिलेली हराळ निघून जाईल. आणि आता आवत सोडायचा पण वेळ झाला. एक 20 मिनिटात माझा आवत हाणून होईल. आत्ता 6 वाजलेत, तर एक 20 मिनिटांनी आवत सोडायचं, कारण वेळ झालायच आवत सोडायचा. इकडे एक पाखरू आता घरी चालले ते. बैलांना गवत खायला टाकले, तर त्याच्यामुळे आता रात्रीचं तर टेन्शन गेलं बैलांचं. तेवढं गवत सर्जेला, एवढं गवत चिमण्याला बस होईल. इकडं सर्जनी तर मुरघास पूर्ण खाल्ला होता, पण चिमण्याच्या ड्रममध्ये शिल्लक आहे, तर त्याच्यामुळे चिमण्याचा ड्रम आहे ना, तर त्याच्या पुढंच राहून देणार. उगं थोडासा शिल्लक आहे, तो पण तो रात्रीच्याला किंवा सकाळी मी खायला टाकायच्या अगोदर उठला तर खाईन. तर बैलांना एवढं गवत वगैरे बस होते, रात्रीचं टेन्शन गेलं. तर मित्रांनो, सबस्क्रायबर दादांची आपल्याला कमेंट आली होती की त्यांच्याकडे जर्शी गाय 2 दिवस झाले ती विलेली आणि विल्यानंतर ती दूध काढताना त्रास देते, लाता मारते. तर गाय विल्यानंतर मी पहिल्या गायची गोष्ट बोलतो की ज्यावेळेस वासरू गाय होतं ना, पहिल्यांदा वासराला जन्म देते गाय, तर त्यावेळेस काशीला सूज आलेली असते आणि काही काही गायींना अल्फा पण येतो, म्हणजे पुढं बेंबीकडं सूज येते थोडीशी. तर काशीला सूज आलेली असते, त्याच्यावर गरम पाण्यात, मिठाच्या गरम पाण्याने शिपके मारायचे काशावरती, तर त्याच्यामुळं गाईला थोडंसं बरं वाटतं कास सुजल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, गाई ना लात मारत असेल ना तरी 1-2 दिवस तिला सवय लागेपर्यंत जगात किंवा मग्ग्या, डाव्या हातात मग्ग्या धरून उजव्या हाताने दूध काढायचं आणि साईडला बकेटीत ओतायचं, तर तसं काढायचं. आणि तिसरी गोष्ट, गाईला खुराक भरपूर द्यायचा. गाईला खुराक भरपूर दिला ना तर गाईच्या काशात दूध भरपूर तयार होईल. आणि ती लात मारली ना त्यांनी तरी पण आपण दूध काढत राहिलो ना तर थोडंफार सांडतं बरं का, पहिले 1-2 दिवस तर सांडू द्यायचं थोडंफार. तर आपण ज्यावेळेस दूध काढू ना गाईचं, तर त्यावेळेस गाईला कास हलकी झाली ना थोडंसं रिलॅक्स वाटेल. तर मग गाईला मग 1-2 दिवसात सवय लागेल की यार आपल्याला दूध काढल्यामुळे आपल्याला रिलॅक्स वाटतं, थोडंसं कास हलकी होती, तर त्याच्यामुळं गाय म्हणजे दूध काढू देईल आपल्याला. तर तसं पण करायचं. आणि 1-2 दिवस काय होतं, गायलाच्या कासेला थोडीशी सूज आलेली असते. आपण दूध काढायला गेलोत ना तर पहिल्यावर गाय तर नवीन असते, तर त्याच्यामुळे तिला अनकम्फर्टेबल वाटतं. आणि आपल्याला कशा गुदगुले होतात ना, तर तशा गाईच्या कासेला गुदगुले होतात, तर त्याच्यामुळं गाय लात मारायचा प्रयत्न करते. देशी गाई इतक्या चपळतेने लात मारतात ना, तर तशी जर्शी गायला इतक्या फास्ट लात नाही मारता येत. जर्शी गाय हळूचच लात मारतात शक्यतो बरं का, कारण की हळूचच लात मारतात. देशी गायला पटदिशी लात मारतात बरं का. तर पण तरी तिला लात जरी मारली ना थोडंफार दूध सांडून द्यायचं आणि तसंच दूध काढायचं. खुराक भरपूर ठेवायचा तिला.
झाली तिसरी गोष्ट. त्याच्यानंतर जर गाय तुम्ही नवीन घेतलेली असेल बाजारातून वगैरे किंवा दुसऱ्या तिसऱ्या वेताची असेल तर म्हणजे आता हल्ली काय होतं ना, जे पण मोठे शेतकरी आहेत ना, ज्यांच्याकडे 10-15 जर्शा गाई आहेत, त्यांच्याकडे सर्रास मिल्किंग मिशन आहेत. आणि ज्या गाय मिल्किंग मिशनने दूध काढतात ना, ज्या ज्या गायांचे, तर त्यांना सवय असते की पाय बांधायची सवय असते. तर त्याच्यामुळं तुम्ही जर नवीन गाय खरेदी केलेली असेल आणि दुसऱ्या तिसरी वेळेस तिने वासराला जन्म दिलेला असेल तर तिला पाय बांधायची सवय असेल तर तुम्ही पाय बांधून दूध काढा, कारण की मिल्किंग मिशनवरच्या गायांना पाय बांधून दूध काढायची सवय राहते. तर मग तुम्ही पाय बांधून सवय काढा, म्हणजे दूध काढा. आणि राहिली गोष्ट हा जर आणि काळजी काय घ्यायची, गायची गाभण काळातच काळजी घ्यावी लागते. म्हणजे तिला कासेला हात वगैरे लावून द्यायची सवय लावावी लागते. गाय कशा म्हणजे थोडंसं हातावर सांभाळावं लागतात की म्हणजे गाय विल्यानंतर तिने त्रास देऊ नये म्हणून तिला एक गाभण असल्यावरच तिला हात लावायची सवय वगैरे लावून घ्यायची. तर आपल्या कशा देवशाहीनी राणी गायात म्हणजे वासरे आहेत की त्यांना काशीत जरी हात लावला ना, कुठे जरी हात लावला ना, तरी त्या घाबरत वगैरे नाहीत. म्हणजे एक सवय त्यांना. आता शुभश्रीला पण आम्ही आता ती गाभण आहे ना, तर तिला काशीला वगैरे हात वगैरे लावतो, स्टॅलिनला हात वगैरे लावतो. म्हणजे गाभण काळात जर हात लावले ना तर गायांना एक भीती राहत नाही. आणि एक गाय विले ना मग त्यांना सवय राहते माणसांची हात लावायची, तर त्याच्यामुळे त्या दूध काढू देतात. तर त्याच्यामुळे गाभण काळात सवय लावून घ्यायची गायांना. हां, जर तुम्ही नवीनच गाय आणली असेल वगैरे आणि दुसऱ्या पहिल्या वेताची असेल ना, तर तुम्ही पाय न बांधता लात मारू द्या, 1-2 दिवस लात मारतात, तुम्ही तसंच दूध काढा. आणि 2-3 वेत झालेले असेल तर तुम्ही तिचे मग पाय बांधूनच दूध काढा, कारण की तिला पहिल्या मालकाकडे पाय बांधून दूध काढायची सवय असेल. हां, आता हे सगळं कसं करायचं म्हणजे गाया लात वगैरे कसं मारतात, मिठाचं पाणी कसं मारायचं, हे ज्यावेळेस आपली स्टॅलिन जर्शी गाय आहे ना, तर ती ज्यावेळेस वासराला जन्म देईल ना, तर त्यावेळेस आपण पहिली वेळेस दूध काढताना काय काय प्रॉब्लेम येतात आणि कसं दूध काढायचं, तर हे तर मी तुम्हाला व्हिडिओत सांगेलच. ज्यावेळेस आपली स्टॅलिन वासराला जन्म देईन किंवा शुभश्री देईन, तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की पहिलं गायांना कसं हँडल करायचं. तर आपल्या गायांना तर सगळ्यांना सवय, स्टॅलिनला वगैरे सवय आहे की त्यांना कासेत हात वगैरे लावला ना तर तरी पण त्या म्हणजे असं काही रिॲक्शन वगैरे देत नाहीत, म्हणजे शांत उभं राहतात. बघा कसं असतं, सवयीवर असतं. आता आपल्या घरच्या आहेत ना राणी देवशेणी, तर त्यांना सवय आहे. लाली, सीता, काबरी त्यांना सवय नाही आहे म्हणजे माणसाने हात लावायचं, तर त्या लगेच माराय बघतात, म्हणजे मारतातच. तर असं होतं, म्हणजे त्यांना सवय नाही आहे तरी आपण प्रयत्न करतो. ज्यावेळेस मला वेळ मिळेल ना तर त्यावेळेस मी तरी त्यांना एक सवय लावायचा प्रयत्न करतो नवीन गायांना, कारण त्यांना पहिल्या मालकाकडे होते ना, तर ते काय म्हणजे काळजी भरपूर घेत होते खायला वगैरे त्यांना, पण हात वगैरे लावत नव्हते ना, म्हणजे ब्रश वगैरे कधी करत नव्हते त्यांना, अंगावरती ब्रश वगैरे फिरवत नव्हते, तर त्याच्यामुळे त्यांना थोडीशी सवय नाही आहे गायांना. तर तशी आपण मी कसं सवय लावायचा प्रयत्न करतो, तर तसं एक त्यांना सवय लावायचा प्रयत्न करावा लागतो नवीन गायांना.
आणि <clears throat> ज्या पण कालवडी नवीन पहिल्यांदा वासराला जन्म देतात, गाय होतात, तर थोडंसं त्यांना आपण कधी म्हणजे अगोदर काळजी घेतलेली नसते आणि आज डायरेक्ट दूध काढायला लागलो ना, तर त्यांना थोडंसं म्हणजे कम्फर्ट वाटत नाही, थोडंसं वेगळंच वाटतं ना, तर त्याच्यामुळे ते थोडं पाय वगैरे मारतात. म्हणजे आणि काय काय गाया लाजतात पण आणि थोडंसं पाय वगैरे मारतात. तर एक दोन दिवस तशी सवय लावून घ्यायची. पण हा मिठाचं पाणी तर प्रत्येक गाय वेली ना तर तिला गरम पाण्याने धुतलं पाहिजे आणि मिठाचं पाणी पण मारायचं कासेवरती, म्हणजे सूज एक नॉर्मल होती. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही गाईला खुराक भरपूर खाऊ घाला आणि दूध तयार झालं ना कासेत, तर तुम्ही एक दोन दिवस दूध काढलं ना लात मारून, तरी तिला एक लक्षात येईल की दूध काढलं आपल्याला बरं वाटते. म्हणजे अगोदर कसं कास दुधाने पूर्ण भरलेली असते आणि गाय पाणवली आणि एकदा दूध काढलं ना गाईला थोडंसं आरामदायी वाटतं, कास हलकी होते. तर त्याच्यामुळे खुराक भरपूर चारा आणि एक दूध काढून झालं ना गाईला थोडीशी माया करायची, म्हणजे तिला चोळायचं पाठीवरती वगैरे किंवा पायाला मांड्याला थोडंसं चोळायचं, तर त्याने पण एक दोन दिवसात सवय लागते गाईला. आणि जर गाय कशी म्हणजे जास्तच लाथा मारत असेल तर पाय बांधा, तिला सवय असेल तर, नाही तर एक जणाची कोणाच तरी दूध काढताना मदत घ्या. एक जणांनी गाईला समोर मोहरकीला किंवा वेसणीला पकडलं ना तर दुसऱ्याला गाय आरामात दुसऱ्या व्यक्तीला दूध काढू देते. हां, तिचं आता तुमची चॉईस की तिला वासरू समोर बांधायचे का वासरू गाईलाच पाजायचे. काही काही शेतकरी गाईला जरशा गाईला वासरू नाही पाजत, ती तुमची चॉईस राहिली. पण एवढं मॅटर नाही करत वासराचं जरशा गायींसाठी. पण एक थोडंसं तिला चोळा वगैरे, थोडीशी माया करा, म्हणजे त्यांच्या पण लक्षात येईल की नवीन गायांच्या की आपल्याला वेगळं काय करत नाहीत, म्हणजे थोडंसं माया वगैरे करतात आणि दूध काढतात. तर एक जास्त नाही पण एक 5-6 दिवसात सवय लागून जाते गायांना. कारण की आपण पण सुरुवातीला जरशा गाया पहिल्या वेताच्या घ्यायचोत ना, तर त्यावेळेस यायचा प्रॉब्लेम की गाया म्हणजे लात मारत नव्हत्या पण पाय उचलायच्या, पाय उचलायच्या. कारण की मला तर वाटतं की म्हणजे शक्यतो जरशा गायांना फास्ट लात मारताच येत नाही, ते एकदम हळूच लात मारतात किंवा पाय उचलतात आणि बकेटीत ठेवतात, असं करतात जरशा गाया, पाय उचलून बकेटीत ठेवतात. तर तेवढी थोडीशी काळजी घ्यायची आणि एक 5-6 दिवसात सवय लागेल. आणि आणखीन काय असेल ना तर आता माझ्या तर एवढंच लक्षात आहे सध्याला तरी, आणखीन काय असेल तर मी पुढच्या व्हिडिओत सांगेलच तुम्हाला. आणि पहिल्या वेताच्या गायला कसं हँडल करायचं ते आपले शुभश्री किंवा स्टॅलिन विली ना मग तुम्हाला मी सांगेल. कारण की वृंदा आपल्याकडं पहिल्या वेताचीच होती बरं का, पण ती लय शांत होती. आम्ही तिला म्हणजे ती पहिल्या मालकाकडं पण हातावरच होती आणि आपण आल्यानंतर पण तिला चोळाची वगैरे सवय लागून दिली. तर त्याच्यामुळं पहिल्या एक दोन दिवस ती पाय उचलायची, लात वगैरे मारत नव्हती, पाय उचलायची.
आणि थोडंसं मुंग्या पण येतात बरं का कासेमध्ये गायांच्या, कारण की सूज असते ना, तर त्याच्यामुळे पहिल्या होत्या. तर पाय उचलायची ती जस्ट 2-3 दिवस, त्याच्यानंतर तर तिला काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही तर बघतातच की आपण कुठल्याच गायचे पाय बांधत नाहीत. हा गंगा पण आपल्याकडं आली ना त्यावेळेस पहिल्यांदाच वेली होती, तर त्यांनी शुभश्री पिल्लू दिलं तर गंगाने, तर गंगाने पण प्रॉब्लेम दिला नव्हता, कारण की आम्ही तिला अगोदरच सवय लागली होती हात वगैरे लावायची, तर त्याच्यामुळं गंगाने पण काही त्रास दिला नव्हता. तर हे एवढं आहे. हे झालं आता कमेंटबद्दल. तर उद्याच्याला आहे वसुबारस, तर तुम्हाला सगळ्यांना वसुबारसच्या खूप शुभेच्छा. तर म्हणजे दिवाळी चालू होते गाईपासूनच, म्हणजे उद्यापासूनच. तर जर उद्या आता आपल्या शेतात तर फुलं नाही आहेत आणि गावात पण नाहीत, जर उद्याच्याला, आणि फुलं पण उद्या विक्रीला नसतात, म्हणजे दिवाळीचा सण आहे ना, म्हणजे मेन दिवाळी, तर त्यावेळेसच फुलं विक्रीला असतात. मग आता लक्ष्मीपूजना दिवशी उद्या फुलं विक्रीला उपलब्ध होतील नाही सांगता येत नाही. जर आपल्याला फुलं भेटले ना उद्याच्याला गाईला हार बनवण्यासाठी, गाईला वासरला, तर आपण उद्याच्याला संध्याकाळी लाईव्ह येऊ. म्हणजे 7 वाजायच्या अगोदर माझे कामं उरकले, आपल्याला हारासाठी फुलं भेटले आणि नेटवर्क असेल, कारण कधी कधी नेटवर्क नसतं. जर नेटवर्क फुल स्पीडने असेल तर आपण उद्या संध्याकाळी लाईव्ह येऊ, जमलंच तर बरं का. समजा माझे आणि फुलं, आणि जर लाईव्ह नाही आलो तरी मी व्हिडिओ तर बनवणारच मग, पण जर जमलंच तर आपण उद्या संध्याकाळी लाईव्ह येऊ, कारण की लाईव्ह आलेलं पण मला वाटतं एक 10-12 दिवस झाला आपण लाईव्ह आलेलो, आणि सध्याला काम पण लई पाठीमागं, तर त्याच्यामुळे जर जमलंच उद्याच्याला आपण वसुबाराची पूजा आहे ना, तर ती लाईव्ह येऊनच करू. म्हणजे लाईव्ह आपण पूजा करू आणि त्याच्यानंतर थोड्याफार गप्पा वगैरे, तुम्हाला असंच काही विचारायचं वगैरे असेल ना, तर लाईव्हमध्ये कसं सोपं जातं जरा उत्तरं द्यायला लगेच. तर असं आहे. आणि हा दुसरी गोष्ट, आपण एकदा ना वृंदाला घेतलं तर वृंदा आणि तिचा नंद्या होता, तर तो आता नंद्या आपल्याकडे नाही आहे. म्हणजे गेल्या वर्षी याच टायमात एक्सपायर झाला होता तो, दिवाळीतच थोडंसं, म्हणजे तो त्याला लांबून बांधण्यात आलं आणि त्याची बसला नव्हता त्या व्यवस्थित, थोडंसं तिरका बसला होता, तर त्याच्यामुळे ते त्याच्याकडूनच झालं होतं. तर माझी फक्त एवढी चुकी की मी लांबून बांधलं होतं. तर एकदा आपण वृंदा आणि तिचा नंद्या घेतला होता. मागच्या वर्षी आपण खिलरी आणि हिऱ्या घेतला होता, हिऱ्याची आणि खिलरीची निवड केली होती. आता यावर्षी कोण घ्यायचं तुम्ही मला सांगा. मला तर वाटते की आपली ही काय तिचं नाव गंगा आणि हरण्या आपण पूजेसाठी घेऊ, कारण की आता सगळ्यांची तर पॉसिबल नाही, तर त्याच्यामुळे आपण एकच गाय आणि वासरू घेतो. तर वृंदाचा नंबर झाला आहे, गंगाचा ह्याचा खिलेरीचा झाला आहे. तर आता मला वाटतं गंगाचा नंबर घेऊ आपण ह्यावेळेस. तुम्हाला कोणती गाय वाटते तुम्ही सांगा. ज्या कमेंट मेजॉरिटी येतील ना मग तिला आपण घेऊ पूजेला. पण मला तर वाटतं गंगा आणि हरण्या घेऊ. जर जमलंच तर आपण लाईव्ह येऊ, नाही लाईव्ह आलो तर मग व्हिडिओ तुम्ही बनवेलच, त्याच्यात काही अडचण नाही. आणि म्हणजे लाईव्हमध्ये कसं तुम्हाला असंच काय विचारायचं असेल ना तर तुम्ही विचारू शकता. हां, आणि कमेंटचं तर मी सांगितलं की गरम पाण्याचा शिपका मारायचा गाईला, भरपूर खुराक घालायचा म्हणजे भरपूर दूध तयार होईल आणि दूध काढलं की गाईला थोडंसं आरामदायक वाटेल. मग त्याच्यामुळे गाईला समजून जाईल की दूध काढल्याने आपल्याला थोडंसं आराम मोकळं वाटतंय, तर गाय दूध काढायला त्रास देणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्ही गाय बाजारातून विकत वगैरे आणलेली असेल तर तिला मिल्किंग मशीनची सवय असेल तर त्याच्यामुळे मग तुम्ही पाय बांधूनच दूध काढा. वासराची चॉईस त्यांची राहिली. हां, आणि तिला चोळायचं वगैरे माया करायची. आणि जस्ट एक 5-6 दिवस मी तर माझं तर म्हणजे सजेशन असं आहे की 5-6 दिवस लात मारू द्या, तुम्ही न पाय बांधताच दूध काढा. समोर कोणाला तरी गायला धारा पकडायला लावा. गायला एक जणांसमोर पकडेला आणि दुसऱ्याने पाठीमागून दूध काढलं ना गाय त्रास देत नाही. आणि एक 5-6 दिवसात तिला सवय लागून जाते, मग ते एका माणसाला पण त्रास देत नाही काय. ओके, आणि आणखीन ओके झालं तर.